अभिनेता bhushan pradhan आणि अभिनेत्री anusha dandekar हे कपल सध्या सोशल मीडियावर चाहत्यांचं लक्ष वेधून घेत आहे. त्यांच्या एकत्र असण्याने ते दोघे सुद्धा रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळत आहेत. तर आता अनुषा आणि भूषण मालदीवमध्ये त्यांची ट्रिप एन्जॉय करतायत. याचे फोटोज अनुषाने सोशल मीडियावर शेअर केलेत. यामध्ये तिचा हॉट अंदाज सुद्धा पाहायला मिळाला. अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या बॉन्डचं कौतुक केलंय. दिवाळीमध्ये अभिनेत्री प्रार्थना बेहेरेच्या घरी सगळे कलाकार मित्र दिवाळी पार्टीसाठी जमले होते. यावेळी भूषणसोबत अनुषा सुद्धा दिसून आली. तर कमेंट्समध्ये प्रेक्षक अनेकदा त्यांना लग्न करण्याचा सल्ला सुद्धा देतात. या दोघांनी एकत्र जुनं फर्निचर या सिनेमात काम केलं होतं. याचसोबत अनेक इव्हेंट्सना सुद्धा ते दोघे एकत्र हजेरी लावतात. तुम्हाला भूषण आणि अनुषा हे कपल आवडतं काय, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.